महाराष्ट्र, जय शिवराय. आज आम्ही मीना खोऱ्यातील गुंजाळवाडी, आर्वी, पिंपळगाव या क्षेत्रामध्ये जी नदी आहे, नदीपात्र आहे, त्या नदीपात्रामध्ये आहे. आणि गेली 4-5 दिवस अनेक शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत होते की शेतीसाठी लागणारं जे पाणी आहे पिकांना, पिकं होरपळून जात असून पिकांना पाणी त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तर आपण या नदीपात्रामध्ये पाहू शकता, पाण्याचं एक थेंब नाही. आणि ज्यावेळेस पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की आम्ही आवर्तन सोडलेलं आहे, परंतु आवर्तन पिंपळगावच्या केटीपासून खाली पाणी आलंच नाही, तर ते पाणी बंद करण्यात आलं. या ठिकाणी शेतकऱ्यांचे शेतमाल आता गहू काढण्यासाठी आहे, परंतु शेवटचं पाणी द्यायचं आहे, शेवटच्या पाण्या वाचून गहू जळून चालला आहे. त्यानंतर कांदा पीक अंतिम टप्प्यात आलेला असून कांदा पिकाला पाण्याची गरज आहे, ऊस आहे, असे अनेक पिकं आत्तापर्यंत नदीच्या पाण्याची शेतकऱ्यांना गरज भासली नाही. आताशी फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्येच जर पाण्याचं ढिसाळ नियोजन होत असेल तर निश्चितपणे पाटबंधारे विभागाचं या मीना नदीच्या खोऱ्याचे पाटबंधाऱ्याचं जे नियोजन आहे त्याकडे लक्ष नाही असं म्हणावं लागेल. जर पाटबंधारे विभागाने लवकरात लवकर या ठिकाणी या केटीमध्ये पाणी सोडलं नाही, या नदीपात्रामध्ये पाणी सोडलं नाही, तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होईल. अनेक शेतमाल जे आत्ता चांगले पिकलेले आहेत ते जळून जातील पाण्या वाचून. आणि आपण पाहतोय आता जर शेतीमालाचे बाजारभाव जे आहेत ते अतिशय खालावलेले आहेत, शेतीमालाला बाजारभाव नाही. त्याचप्रमाणे हे जर अजून एक संकट शेतकऱ्यांपुढं जर येत असेल तर निश्चितपणे माननीय लोकप्रतिनिधी जे असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी देखील याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये अतिशय योग्य नियोजन होणं गरजेचं आहे, कारण पाण्यावरच आपली शेती अवलंबून आहे. जर उन्हाळ्यामध्ये जर पाणी नसेल तर एकतर हिवाळ्यामध्ये शेतमालाला भाव नसतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये थोडीफार शेतकऱ्याला आशा असते की आपले शेतमाल ऊसासारखं पीक आहे, हे 12 महिन्याचं पीक आहे आणि आपला भाग त्या पाण्याच्या दृष्टीने आपल्या तालुक्यात जर एवढी धरणं असताना जर ही फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांना ही वनवन करावं लागत असेल पाण्यासाठी, तर ही निश्चितपणे ही अपयश पाटबंधारे विभागाचं म्हणावं लागेल. लोकप्रतिनिधींनी देखील याकडे अतिशय गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आज जर आमची शेतमालाची पिकं जर जळून जात असतील, आम्ही पुढच्या भविष्यकाळामध्ये मुलांचं शिक्षण असेल, शेतकऱ्यांची उपजीविका आहे ती कशी भागवायची, हा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. म्हणून पाटबंधारे विभागाला महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी विनंती करतो की आपण लवकरात लवकर हे आवर्तन चालू करावं आणि हा जो केटी आहे हा भरून घ्यावा, नाहीतर <clears throat> आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन करू, अशी विनंती वजा या ठिकाणी निवेदन या पाटबंधारे विभागाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.